चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुढी उतरल्यानंतर कोणते काम करावे जेणेकरून आपल्या घराची कायम भरभराट होईल, घरामध्ये वर्षभर पैसा येत राहील, आर्थिक चणचण भासणार नाहीत. तर असे काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेस गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवशी बरेच लोक नवीन कामाची सुरुवात करतात किंवा नवीन वस्तूंची खरेदी करतात किंवा वास्तू खरेदी करतात. गुढीपाडव्याचा हा शुभ दिवस वर्षभरातील सर्वात चांगल्या 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीस सुरुवात होते. या दिवसात देवीची 9 दिवस पूजा आपण करत असतो. बरेच भक्त देवीची अखंड पूजा आणि उपासना करून देवीचा कृपाआशीर्वाद प्राप्त करतात. येणारे वर्ष भरभराटीचे जावे, आर्थिक अडचणी येऊ नयेत असे वाटत असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी असे काही उपाय सांगितले आहेत जे केल्यामुळे आपल्या जीवनात नक्कीच बदल दिसून येऊ शकतो. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपणही असे काही संकल्प करावे जेणेकरून आपल्या आयुष्यात काहीतरी बदल घडू शकतो. अशी एखादी सवय स्वतःला लावून घ्यायची आहे ज्यामुळे भविष्यात त्याचा नक्की आपल्याला फायदा होईल. कमीत कमी सकाळी लवकर उठण्याचा पण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपले आरोग्य चांगले राहू शकते आणि आरोग्य चांगले असेल तर त्याचा लाभ नक्कीच काम करण्यावर होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळची नित्यकामे पूर्ण करून स्वच्छ आंघोळ करून तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करावे. प्रथम देवाची पूजा करावी, त्यानंतर गुढी उभारावी, त्यानंतर आपल्या कुलदेवताचे पूजन करावे, त्यांचा जप करावा, नामस्मरण करावे. कुलदेवताचे पूजन अगदी शुभ मानले जाते. कोणतेही कार्य किंवा कोणताही सण असू द्या, या दिवशी आवर्जून आपल्या इष्टदेवी देवतांचे नामस्मरण करावे. तर आपण याच्यापुढे जाणून घेऊया की गुढी उतरवताना कोणता उपाय करावा. सकाळी आपण गुढी उभा करताना काही वस्तू गुढीला बांधलेल्या असतात, त्यापैकी एक म्हणजे साखरेच्या गाठी. या गाठी कोणत्याही लहान मुलांच्या गळ्यात घालाव्यात आणि त्यानंतर त्या गाठी प्रसाद म्हणून त्याचे सेवन करावे. त्यानंतर गुढीला आपण कडुनिंबाची पाने लावलेली असतात, ती पाने आपल्या घरातील तिजोरीत ठेवावीत. तसेच ज्या ठिकाणी आपण धनधान्य ठेवतो त्या ठिकाणी ही पाने ठेवावीत. त्यामुळे वर्षभर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता पडत नाहीत आणि आपल्या धनधान्याला सुद्धा कीड लागत नाही.
तसेच जी साडी आपण गुढीला बांधली आहे ती साडी घरातल्या मोठ्या स्त्रीने वापरावी. यामुळे घरात नेहमी लक्ष्मीचे वास्तव्य राहते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे गुढीवर जे काही ग्लास किंवा तांब्या उलटा ठेवला आहे त्यात गहू किंवा तांदूळ भरून त्यात एक दक्षिणा ठेवून त्यावर एक हळदीचा तुकडा ठेवावा आणि हे सर्व एका गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करावे. जर का कोणाला दान करता येत नसेल तर आपल्या जवळील मंदिरात जाऊन ते दान केले तरीही चालेल. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.